दहा आदिवासी वाड्यांना ब्लँकेटचे वाटप, भारतीबेन रमणीकलाल शाह चॅरिटेबल ट्रस्टचा उपक्रम. मुंबई येथील भारतीबेन रमणीकलाल शहा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत सुधागड तालुक्यातील 10 आदिवासी वाड्यांवर मोफत ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. ब्लँकेट वाटप कार्यक्रमात सुधागड तालुक्यातील राबगाव कातकरवाडी, वावळोली आदिवासी वाडी, कोडसई आदिवासी वाडी, सिद्धेश्वर आदिवासी वाडी, सिद्धेश्वर मुढ्याआळी, उद्धर आदिवासी ताडगाव, उद्धर आदिवासी ताडगाव, ताडगाव आदिवासी वाडी, कोतवालवाडी या वाडीवरील सुमारे 410 कुटुंबांना प्रत्येकी एक असे चांगल्या प्रतीचे उबदार ब्लँकेटचे वाटप ट्रस्टचे अध्यक्ष शैलेश शाह, त्यांच्या पत्नी रंजन शाह यांच्या हस्ते करण्यात आले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.